अधिक जागा जिंकेल त्या पक्षाचा मुख्यमंत्री, महाविकास आघाडीचा फॉर्म्युला, जागा वाटपावर चर्चा सुरू. महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाच्या बैठकीला अद्याप सुरुवात झाली नसली तरी कोणत्या पक्षाने किती जागा लढवायच्या आणि मित्र पक्षांना किती जागा सोडवायच्या याच्या ढोबळ सूत्रावर प्राथमिक चर्चा वरिष्ठ पातळीवर सुरू झाली आहे. लोकसभा निवडणुकीत उत्तम कामगिरी करणाऱ्या काँग्रेस आणि ShivSena उद्धव ठाकरे गट या दोन्ही पक्षांनी प्रत्येकी 100 आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने 80 जागा लढवाव्यात या सूत्रांवर चर्चा सुरू झाली आहे. महाविकास आघाडीचे नेते sharad pawar यांनी हा फॉर्म्युला महाविकास आघाडीसमोर ठेवला असून त्या आधारे पुढील चर्चा होणार असल्याचे समजते. ज्याच्या जास्त जागा निवडून येतील त्याचा मुख्यमंत्री असेल असा सोपा मार्ग पवारांनी महाविकास आघाडीला दाखवत पुढील वाद टळावेत यासाठी फॉर्म्युला केला आहे. विधानसभा निवडणुकीसाठीची 15 सप्टेंबरच्या दरम्यान आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. मात्र ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात देखील पावसाची शक्यता आहे. प्रचारात पावसामुळे अडथळे येण्याची शक्यता लक्षात घेऊन लवकरात लवकर जागा वाटप करण्याकडे महाविकास आघाडीचा कल आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीचे निकाल आणि नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या निकालाच्या आधारे तिन्ही पक्षांनी त्रयस्थ संस्थांकडून पाहणी अहवाल तयार करून घेतले आहेत. बदललेल्या राजकीय परिस्थितीनुसार जागा वाटप करण्यावर भर असल्याचे काँग्रेसमधील वरिष्ठ सूत्रांनी सांगितले. तिन्ही पक्षांचे पाहणी अहवाल तयार झाले असून त्यावर पुढील काळात बैठका सुरू होणार आहेत. मात्र या बैठका सुरू होण्यापूर्वीच sharad pawar यांनी महाविकास आघाडीसमोर जागा वाटपाबाबत हे सूत्र ठेवून पुढील वाद टळावेत यासाठी पुढाकार घेतल्याचे समजते. 280 जागांवर Mahavikas aaghadi तर इतर 8 जागा आघाडीसोबतच्या मित्र पक्षांना सोडल्या जाण्याची शक्यता आहे. काँग्रेस आणि ShivSena उद्धव ठाकरे गट या दोन्ही पक्षांनी समान जागा लढवाव्यात, ज्यामुळे छोटा आणि मोठा भाऊ कोण यासह मुख्यमंत्री कोणाचा हे प्रश्नही निकाली निघतील. ज्या पक्षाच्या जास्त जागा निवडून येतील त्या पक्षाचा मुख्यमंत्री असेल असाही याचा अर्थ काढला जात आहे. विधानसभेच्या जागा वाटपासंदर्भात 7 ऑगस्टला मुंबईत महाविकास आघाडीची बैठक होईल. आज मी उद्धव ठाकरे यांना भेटलो. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष nana patole यांच्यासोबत देखील फोनवर चर्चा झाली आहे, अशी माहिती काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांनी दिली. माजी पंतप्रधान राजीव गांधी यांची 80वी जयंती येत्या 20 ऑगस्टला महाराष्ट्रात साजरी केली जाणार आहे. त्याच निमित्ताने विधानसभेच्या निवडणूक प्रचाराची पूर्वतयारी म्हणून महाविकास आघाडीची एकत्रित सभा राहुल गांधी यांच्या उपस्थितीत घेण्याचा काँग्रेसचा प्रयत्न असल्याचे समजते. अशाच ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.